बी पी त्यांचा थोडासा ड्रॉप होतोय, बाकी व्हायटल्स म्हणजे आता सकाळचा बी पी दुपारी केलेला दोन वाजताचा B P ninety ab ninety by sixty असा आहे, तो एकशे वीस ऐंशी असा असायला पाहिजे.
किती
शुगर लेवल मेंटेन आहे त्यांची. I V fluid वगैरे देतो आपण. I V फ्लूडमधून एक इंजेक्शन एल्डरविट असतं मल्टीविटामिनचं, ते पण देतो सध्या. मग तशी मेंटेन केली आपण त्यांचे हे व्हायटल्स वगैरे.
किडनीचा काही प्रॉब्लेम होतो का त्या डॉक्टरमुळे?
त्यांना युरिन हां बर्निंग होत होतं थोडंसं, पण आपण जेव्हा I V fluid वगैरे चालू केलं, ओरली त्यांना पाणी घ्यायला सांगितलं, तर ते आता प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे. बाकी आहे थोडं स्टेबल आहेत तसे आत्ता.
स्टेप आणि उद्याचा समाधानकारक निर्णय आला ना की त्याच्यानंतर सुद्धा तुझी अपेक्षा असेल ना कोणाला भेटायचं आहे, काय तुझं चर्चा आहे, तर ती सुद्धा व्यवस्था आपण करू. कारण तुझी लढाई ती आहे ती नवीन तरुणांच्यासाठी आहे, शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे. की कुठेतरी आपले कमी पर्सेंटेज पडले तर मुलं डिस्टर्ब होतात. म्हणजे तुझं मागणी रास्त आहे आणि त्या तुझ्या जे तू चंग बांधलाय त्याच्या पाठीशी आम्ही आहोत.
उपोषणाचा आज अकरा दिवस आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे. तुम्ही आज भेट दिलीत, तर काय सांगाल, विषय मार्गी कसा लागेल?
विषय मार्गी लागलाच पाहिजे, कारण संपूर्ण महाराष्ट्राचा हा आवाज आहे की आजच्या तरुणाईला कळतं आहे, त्यांना त्यांचे अधिकारी कळतात, ते मिळवण्यासाठीचा जो त्यांचा संघर्ष आहे तो अगदी रास्त आहे. मराठा आरक्षणामध्ये युद्ध करत असणाऱ्या प्रत्येकाचं मनोजजी पाटलांचं देखील, जरांगे पाटलांचं देखील आपण पाहिलं की त्यांनी तो लढा कसा चालवला. पण वेळोवेळी ज्यावेळी शासन जे काही सांगतंय तर ते फुलफिल होण्यासाठी त्यांचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये आज आपल्या राजाभाऊसारखा तरुण उतरला, त्याला वाटलं की माझा देखील असंच ते पेटतं आंदोलन आहे. मी माझ्या गावात बसून मी माझं आंदोलन करेन, पण माझा देखील म्हणणं असंच आहे, माझ्या पंचकोशीतलं सगळ्या तरुणांचं म्हणणं असं आहे, ते मांडण्यासाठी तो बसलाय. परंतु अकरावा दिवस आहे, कुठेतरी मनाला धास्ती वाटते. परंतु आत्ताच आरोग्य डिपार्टमेंटनी माहिती दिली, तशी आम्ही रोज अपडेट घेत असतो आणि अपडेट घेत असताना डीवाय आपले डी वाय एस पींशी बोललो, डिपार्टमेंटशी बोलत असताना आरोग्य विभागाशी सुद्धा संपर्क साधून असतो. पण आज मला असं वाटलं होतं की काल म्हणजे गिरीश महाजन जी येणार आहेत खालच्या कार्यक्रमाला आणि ते आले तर मला बऱ्यापैकी भाऊला काहीतरी असं खरी त्याची भेट आणता येईल की मला जे काही संकेत आहे त्याच्यातून काही देता येईल. परंतु काल त्यांचं ह्याच आजच्या मिटिंगच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी ते मिडलमॅनची भूमिका घेत होते, ते तिथे होते प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे आजची त्यांची जबाबदारी त्याला बघून आम्ही काल कार्यक्रम करून घेतला. परंतु अपेक्षा एकच होती, कार्यक्रम आम्ही करून देऊ, पण आम्हाला तिकडचा निर्णय अगदी चांगला मिळाला पाहिजे. तो अगदी आमच्या राजाभाऊच्या आणि मनोजींच्या मनासारखा नव्हे तर महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनात आहे की मराठा आरक्षण झालं पाहिजे आणि ते फुलफिल झालं पाहिजे. तर आम्ही याच्यामुळे राजाभाऊच्या भूमिकेच्या पाठीशी खंबीरपणे आहोत, आपण सर्वच जण. आणि ज्यावेळी वाटेल आपल्याला उद्या नक्कीच आपण ते फुलफिल झाल्याचं बघितलं की पेढा भरवायला येऊ, त्यांना ज्यूस द्यायला येऊ, कारण अकरा दिवसाचं उपोषण पेढा नाही भरू शकत, बट ज्यूस पाजायला त्यांना येऊ आपण. पण त्यांनी त्यांची प्रकृती,
कसं तुम्ही एक मराठी नेते आहेत, सगळ्यांना तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की ताईंनी मनावर घेतलं तर कुठलाही प्रश्न मार्गी लागतोच.
मी तुम्हाला सांगितलं ना की जी भाऊची इच्छा आहे ती सगळ्या जनतेची इच्छा आहे, प्रत्येक व्यक्तीची इच्छा आहे, प्रत्येक शिकणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांपासून म्हणजे जन्माला आलेल्या बाळापासून तर शेवट जाईपर्यंत असणाऱ्या व्यक्तीला वाटतंय की बाबा मला देखील या गोष्टीचा बेनिफिट मिळावं. आणि म्हणून मी इतका वेळ का लावला तर मला अपेक्षित होतं कालची शिवजयंती आणि शिवजयंतीच्या अनुषंगाने जे काही आपण मांडू तर ते सत्यात उतरलं पाहिजे. ते सत्यात उतरण्यासाठी जो काही आपल्याला फीडबॅक मिळतो नेत्यांकडनं, तर तसं काल फीडबॅक येईल असं म्हणून आम्ही थांबून होतो. आणि आजची जी चर्चा चालू आहे त्याच्यावरून असं वाटतंय की आपण दहा टक्क्यावर जी चर्चा चालली आहे ते कसं काय पुढे फुलफिल होईल की असं केल्याने होईल, असे जे काही चर्चा चालू आहेत की ओबीसीच पाहिजे किंवा असं केलं तर आपण अडचणीत येऊ की नाही येऊ, हे जर क्लिअर झालं आणि उद्या ते फायनल आपल्यासमोर आलं तर तो आनंद वेगळा असणार आणि तो आनंद आपल्याला सगळ्यांना पाहायचा आहे. आणि म्हणूनसाठी मी भाऊला एकच सांगेल की सगळे तुझ्या बरोबर आहेत, बी स्ट्रॉंग. आणि एवढे दिवस उपोषण करणारा पहिला तरुण आहे की त्याने मनावर घेऊन एवढे दिवस काढले, पण त्याच्यासोबत असणारी सगळी टीम आहे की त्या ठिकाणी सगळे सपोर्ट करतायत, सगळे या ठिकाणी बसतायत, म्हणून ते सगळं आपण शक्य करू शकलो. आणि निश्चितपणाने भाऊच्या मनात ते आमच्या ध्यानात आणि ते कृतीत उतरवून सरकारने द्यावं या भूमिकेशी मी ठाम आहे. एक आई म्हणून, एक ताई म्हणून, इथली एक पदाधिकारी म्हणून नव्हे तर कार्यकर्ती म्हणून.
हो, उपोषणाचा आजचा अकरावा दिवस आहे. सगळेच राजकीय पक्षांचे नेते येतात, भेटतायत, प्रशासन तुमची काळजी घेते. प्रथमतः तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत ठीक आहे माझी. थोडा डॉक्टर म्हणले बी पीचा प्रॉब्लेम होतोय. तब्येतीचं काही तब्येत कमी जास्त झाली तरी काही फरक पडत नाही. आपण मराठीत मरायलाच पेटलोय. पण आता तुम्ही बोललात, बरं वाटलं तुम्ही आले तर, तुम्ही आशीर्वाद दिले. आपल्या सगळ्यांचं मत एकच आहे, पण होतच नाही, त्याच्यावर क्रिया घडतच नाही. मुख्यमंत्री पण मराठीचे आहेत, आपले आमदार सगळे मराठीचे आहेत, कुणी काही आवाजच उठवत नाही. आपली मूळ मागणी सगळे सोयरे होती जरांगे दादांची, पण त्या मूळ मागण्या मला आत्तापर्यंत माहितीनुसार त्याच्यावर कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही अधिवेशनामध्ये. आणि मी एक ठाम निश्चय केला आहे, जोपर्यंत मनोज दादा उपोषण सोडत नाही तोपर्यंत मी काय उपोषण सोडणार नाही. मी ती लढाई अशीच चालू ठेवणार. मग जीवाची बाजी याच्यात मला जीव गमावा लागला तरी बहात्तर समाजासाठी जीव जरी गेला तरी ती माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असेल.
कुठे?
अंतरावलीमध्ये उद्या जरांगे पाटील त्यांची दिशा ठरवणार आहे आंदोलनाची, मग त्याच्यावरून आपली पण दिशा आपण बघू. पण आपलं कर्तव्य आहे ताई, आपण म्हणतो काय होणार आहे आपल्या इथं उपोषणाला बसू, पण मला वाटते आपलं कर्तव्य आपण केलं पाहिजे, जे करता येईल ते समाजासाठी. त्या उद्देशाने आता उद्या आपण ठरवू, बारा वाजता तिथं मिटिंग आहे, मोठी मिटिंग आहे, त्याच्यात दिशा ठरवली जाईल आंदोलनाची. मग उपोषण चालू ठेवायचे बंद करायचे ते उद्या ठरवू.
हा, म्हणजेच जरांगे पाटील जो निर्णय घेतील त्याला मान्य आहे.
निर्णय देतील तो मान्य असेल, ते जे जरांगे पाटील निर्णय देतील तो मान्य असेल.
बहुतेक उद्या दुपारपर्यंत सगळं चित्र माझ्या अंदाजे स्पष्ट होईल. असं काय
त्यामुळे जे पण चित्र स्पष्ट होईल ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट शुअर असेल, ही गॅरंटी मी देते. ही गॅरंटी माझी आहे, आशाताईची, एक कार्यकर्ती म्हणून ना, नेता बिता म्हणून नाही, ते त्या समाजाची प्रतिनिधित्व करणारी मी स्वतः असल्यामुळे मी सांगू शकते. आणि मलाही वाटतं ना माझ्या मुलांच्या बाबतीत तर की आपल्याला हे मिळालं पाहिजे न्याय, नक्की मिळणार व सगळ्यांचे आशीर्वाद आहेत ना.
नाही, त्यासाठी फक्त लढावं लागेल आपल्याला, शांत बसून लढावं लागेल.
लढतोय की आता.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.